साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनची मुख्य भूमिका असलेला पुष्पा टू सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. पुष्पा टू या चित्रपटाने आत्तापर्यंत एक हजार कोटीपेक्षा अधिकची कमाई केली आहे. सिनेमा पाहायला जाणाऱ्या चाहत्यांची गर्दी लक्षात घेता पुष्पा टू हा रेकॉर्ड ब्रेक सिनेमा ठरणार यात काही शंका नाही. पुष्पा आणि पुष्पा टू या दोन्ही चित्रपटातील पुष्पराज या भूमिकेला मराठी अभिनेता श्रेयस तळपदेनं आवाज दिला आहे. आत्तापर्यंत एक हजार कोटीहून अधिक लोकांपर्यंत मराठमोळ्या अभिनेत्याचा आवाज पोहोचला असून चाहत्यांना चित्रपटातील अल्लू अर्जुनचा आवाज वेड लावून सोडणारा आहे. त्यामुळे श्रेयसचा आवाज सातासमुद्रापार पोहोचला. या चित्रपटानंतर अभिनेता श्रेयसने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पुष्पा टू चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर श्रेयसला चाहत्यांचे दररोज फोन आणि मेसेज येत आहेत. या ब्लॉकबस्टर चित्रपटाचा एक भाग बनण्याची संधी दिल्याबद्दल अभिनेता श्रेयसने त्यांचे आभारही मानले. अभिनेता श्रेयस तळपदे आजपर्यंत एकदाही अल्लू अर्जुनशी प्रत्यक्षात बोललेला नाही किंवा त्यांच्या बोलण्याची पद्धत आणि ॲक्शन सिक्वेन्स कधीही प्रत्यक्षात पाहिले नाही. मात्र श्रेयस अल्लू अर्जुनला आवाज देताना स्वतः ही भूमिका साकारत असल्याचे समजावून त्याने तो सिनेमा डब केला. पुष्पा टू या सिनेमाची सुरुवात ही ॲक्शनने होत असलेला पाहायला मिळते. तीन तास एकवीस मिनिटाचा हा चित्रपट असून या चित्रपटाच्या सर्व बाजू जमेच्या आहेत. तर या सिनेमातील सर्व कलाकारांनी आपल्या भूमिका चांगल्या रीतीने साकारल्या आहेत.